सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
ते आंदोलन जे दिल्लीमध्ये चाललं आहे ते केवळ पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड किंवा राजस्थानचं नाही आहे. ते संपूर्ण देशभरातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. आम्ही ते आंदोलन उभं केलेलं आहे. आज महाराष्ट्रातून दिल्लीला जायला मर्यादा पडतात. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशची पोलीस आम्हाला जाऊन देत नाहीत. लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांचे जनरल बोगी बंद केलेले आहेत, त्यामुळे रेल्वेनं आम्ही जाऊ शकत नाही. आणि म्हणून जरी तिथं प्राथमिक स्वरूपामध्ये दक्षिणेकडच्या राज्यांचं प्रतिनिधित्व दिसत नसलं तरी सुद्धा संपूर्ण देशभरातल्या शेतकऱ्यांचा या आंदोलनाला पाठिंबा आहे. आणि म्हणून आम्ही मुंबईला बीकेसीला अदानी आणि अंबानीच्या ह्या तीन कायद्याचे सगळ्यात मोठे लाभधारक कोण आहेत तर ते अदानी आणि अंबानी आहेत. म्हणून त्यांच्या काय कार्यालयावर मोठा मोर्चा काढला. आझाद मैदानावर एक मोठा मोर्चा आम्ही काढला, मुंबईतल्या लोकांनी काढला आम्हाला समर्थन देण्यासाठी. भारत बंद केला आम्ही दोन वेळा. कालच दोन दिवसापूर्वी राज्यपालांना भेटून राष्ट्र सेवा दलाच्या तरुण कार्यकर्त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा आणि विशेषतः शहरी भागातून जवळपास साडेपाच लाख सह्या गोळा केलेल्या होत्या या तीन कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये. त्याचं निवेदन राज्यपालांना दिलं आणि राज्यपालांना सांगी विनंती केली की महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना केंद्राला करा. सांगली ते kolhapur ट्रॅक्टर मार्च काढला आम्ही मोठा. आणि अजूनही ज्यावेळी निर्णायक लढाई सुरू होईल त्यावेळी महाराष्ट्र मागे राहणार नाही, महाराष्ट्रामध्ये मोठा भडका उठल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे केंद्र सरकारनं असं समजायचं कारण नाही महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल किंवा दक्षिणेकडं या कायद्यांचं समर्थन करतायत लोक किंवा त्याला विरोध नाही असं समजायचं कारण नाही. संपूर्ण देशभरातल्या शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे. पंजाबच्या काही तरुणांनी ही एक मोहीम सुरू केलेली आहे की जर तुम्ही शंभर रुपये लिटरनं जर का पेट्रोल घेत असाल तर मग आमचं ग दूध गाईचं शंभर रुपये काय घेऊ नये, अशा प्रकारची एक मोहीम चालू केलेली आहे. खरं तर आमची मागणी अशी आहे की दुधासकट अजून ज्या तेवीस पिकांना सरकार हमीभाव जाहीर करतं त्यात दुधाचा समावेश नाही. दुधासहित भाजीपाल्यासहित फळांसहित सगळ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून एक युक्तिवाद म्हणून आमची मागणी अजिबात चुकीची नाही.
<clears throat> तुम्ही जर शंभर रुपये गाडीला तेल टाकता तर मग आमचं काय घेऊन ये? जे शंभर रुपयाला पेट्रोल घेतात ते तीस रुपयाला तयार होतं, मग छत्तीस रुपयाला तयार होणारं दूध आम्ही तुम्ही शंभर रुपयाला का घेत नाही? गोकुळच्या निवडणुका अजून चित्र स्पष्ट व्हायचं आहे, पण आम्ही आमचा एखादा तरी शेतकऱ्याचा प्रतिनिधी असावा आम्हाला असं वाटणं साहजिकच आहे. एवढ्या मोठ्या जिल्हा दूध संघामध्ये किंवा जिल्हा बँकेमध्ये एक खऱ्या अर्थानं चळवळीतला शेतकऱ्यांचा प्रतिनिधी जावा असं आम्हाला वाटलं तर काय चुकीचं आहे आमचं?
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.